वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शिर्डीतील चार भिक्षुकांना बेगर यांच्या मारहाणीत मृत्यू झाला. यातील दोषी शिर्डी संस्थान, नगरपरिषद प्रशासन, पोलीस व बेघर सुधारगृहातील अधिकारी कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. अत्याचार विरोधी कृती समिती ए व्ही के ची लेखी निवेदनाद्वारे मागणी. शिर्डीतील कथित मयत बेगर यांचा अमानुषपणे मारहाणीत मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी मृतदेह थेट शिर्डी पोलीस ठाण्यात आणला. बेगरांचे मारेकरी यांना फाशीची शिक्षा द्या यासह अनेक मागण्यांचे निवेदन अत्याचार विरोधी कृती समिती नाशिकच्या वतीने डी वाय एस पी साहेब शिर्डी उपविभाग जिल्हा अहिल्यानगर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिले. पी एम रिपोर्ट व इन्क्वेस्ट पंचनामा प्राप्त होताच एफ आय आर दाखल करण्याचे लेखी पत्र पोलिसांनी समितीला दिले. यावेळी मयत सारंगधर वाघमारे तसेच मयत इसाक शेख यांच्या नातेवाईकांनी न्यायासाठी पोलिसात आक्रोश केला. यावेळी समितीचे मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंढे, शिवाजीराव गायकवाड, मिलिंदभाई घोडेराव, भंते करण सारंगधर वाघमारे, योगेश जगताप, अर्जुन वाघमारे व भंतेगण तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज बातमीसाठी नाशिक प्रतिनिधी अशोक पगारे.
खरोखर निर्वासित आहेत का, हे खरोखर असे फिरणारे लोक आहेत का, याची चौकशी न करता या लोकांना कारागृहामध्ये पाठवलेलं आहे. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा प्रकार या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाहीये. कारागृहामध्ये तिथल्या प्रशासनानं या लोकांना अमानुष अशी अत्याचाराची आणि मारहाणीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. त्यातून हे दोन मृत्यू झालेले आहेत. सारंगधर वाघमारे यांचा मृत्यू हा कारागृहातील प्रशासनानं अमानुषपणे मारहाण केल्याची तक्रार त्याचे नातेवाईक या ठिकाणी करतायत. त्या संशयिताचा मृत्यू जो झालेला आहे तो मृत्यू जो झालेला आहे हा कस्टोडियल डेथ आहे, अशी मागणी, रास्त मागणी वाघमारेचे नातेवाईक या ठिकाणी करतायत. पोलीस प्रशासन ऐकून घेण्याच्या भूमिकेमध्ये नाहीये. आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते नातेवाईक त्यांना समजून सांगतो आहोत की साहेब आमचा संशय आहे, चालता फिरता माणूस आमचा गेलेला आहे, तो मयत झालेला आहे, त्याची किमान तुम्ही एफ आय आर तरी घ्या. आणि मग साहेब आम्हाला सांगतायत असं होईल तसं होईल, तो इन्क्वेस्ट पंचनामा मी बघतो, तो पीएम रिपोर्ट मी बघतो, त्यानंतर मी कारवाई करतो. ठीक आहे, तुम्ही कारवाई जर केली नाही तर तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती देवी केसच्या मी ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंढे आणि आमच्या सर्व बांधवांच्या वतीनं या मयताच्या नातेवाईकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलनाचा इशारा देखील आम्ही या निवेदनाद्वारे केलेला आहे. तशी डेथ इसाक शेख एका मुस्लिम बांधवाची झालेली आहे. रोजा पकडणारा माणूस इतका मध्ये असणारा तो माणूस त्याला देखील बेगर म्हणून नेलेला आहे. त्याच्या नातेवाईकांना कळवलेलं नाहीये. जेल प्रशासनानं त्याला हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये त्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची तक्रार देण्यासाठी त्याचे नातेवाईक या ठिकाणी आले. त्याही बाबतीत पोलीस प्रशासनाने हीच भूमिका एफ I R कशी नोंदवली? ज्या ठिकाणी मृत्यू होतो इतकी अमानुषपणे त्याला मारहाण होते कस्टडीमध्ये, पोलीस प्रशासन त्याची दखल घेत नसेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? सर्वसामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? आज वाघमारेच्या न्याय मागणीसाठी आमचा भिक्खू संघ या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला सांगतो, वाघमारे हा अनुसूचित
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.